आणि मला भांड्यांची गरज आहे. त्यानंतर त्या डोहातून इथं भांडी उपलब्ध व्हायची. तिथून आपल्याला जायचं, कारण हा खूप कमी रहदारीचा आपला. आणि बघा, हे बघा, ते बरोबर तुम्ही खाल्ली ते आहे. आम्ही दगड. नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत आंबिवलीपासून 5 किलोमीटर असणाऱ्या आस्तान या गावात. आणि आस्तान या गावातून आपण एक हिडन वॉटरफॉल, म्हणजे जो शहरीकरणापासून किंवा गर्दीपासून रहदारीपासून दूर आहे आणि निसर्गरम्य अशा परिसरात आहे, अशा या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. आणि इथून आपल्याला तो वॉटरफॉल पाहण्यासाठी जायचं आहे. एक नवीन ठिकाण आहे, चला तुम्ही आनंद घ्या.
सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ.
मित्रांनो, सह्याद्री म्हणलं तरी मनात उत्सुकता लागते. जंगल, झाडी, डोंगर, दरीखोरे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गडकोट पाहण्याची. आजचं जग सोशल मीडियाचं जग आहे. व्हिडिओ, रील्स, ब्लॉग यामधून आजकाल कोणतीही गोष्ट लपत नाही आणि आमच्यासारखे भटके तिथं पोचल्याशिवाय राहत नाही. असंच एक सह्याद्रीच्या कुशीत पर्यटकांच्या नजरा चुकून लपून बसलेलं ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. यावर्षी मराठी कॅलेंडरमधून मे महिना गायब झाल्यामुळे आत्ता आपण पावसाळ्याच्या मध्यावर पोहोचलो आहोत. त्यामुळे सह्याद्री बहरला, फळला, फुलला आहे. त्यामुळे आता आपल्या पावलांना थांबवणं अवघड आहे आणि म्हणून आपण निघालोय खेडपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या अपरिचित असा देवकुंड धबधबा पाहायला.
डोंगराच्या कड्याकपारीत म्हणजे निसर्ग सानिध्यात राहणारे हे जे लोक आहेत त्यांची आज जून महिना आहे, मे महिन्यात भरपूर पाऊस पडला आहे, तरीही पाण्याची ही अशी अवस्था आहे. पाण्यासाठी अशी पायपीट करावी लागते भरपूर सारे. मित्रांनो, ही आपण आता सध्या आहोत बुद्ध विहारात आणि बुद्ध विहारात ही समोर जी मूर्ती दिसते गौतम बुद्धांची, ही थायलंडवरून आणलेली आहे. हे पहा, हे फोटो पाहिल्यानंतर लक्षात येईल की बाबासाहेबांनी जे कार्य केले, प्रत्येक पोस्ट, प्रत्येक पद त्यांचं त्याच्या खाली लिहिलेलं आहे. पहा,
तुम्ही खेड आंबिवली आस्थान करत स्थानिक गाईडच्या मदतीने या ठिकाणी पोहोचू शकता. मित्रांनो, एखाद्या डेस्टिनेशनला पोहोचताना
आस्थानचं ग्रामदैवत केदार कालकाई देवी मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. या ट्रेकला, या जंगल सफारीला सुरुवात करताना हे मंदिर सुरुवातीला लागतं. मंदिर पाहून घ्या, हे असं मंदिर आहे.
तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आणि तो प्रवास खूप छान असतो. त्यामुळे तुम्हाला थेट तो वॉटरफॉल दाखवण्यासोबत या प्रवासाचा आनंदही घेता यावा म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
हे इकडं आहे मंदिर, केदार कालकाई मंदिर. ग्राम.
मित्रांनो, कोकणात भरपूर पाऊस असतो, त्यामुळं असं शिखराला पॅकिंग करावं लागतं, नाही तर शेवाळ चढतंय, त्यामुळे हे केलंय. आणि इथं आहेत या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या अगोदरच्या जुन्या मूर्त्या.
रस्त्याची वाट लागली अशी, हे रस्ता आहे वाहून गेले. जमिनीची धूप होण्याची कारण झाडं तोडणे, वनवा लावणे, यामुळं जंगलं पण नष्ट होत आहेत आणि डोंगर पण सपाट होत आहेत. मित्रांनो, एकदम झूम करून दाखवतो.
तो कवलं कौलवालं बघा काय.
बघा, इथं घर आहे, हे घर आहे,
बघा तिथं एक आहे, तिथं दोन, हे
हे बघा, हे घर आहे,
हे बघा इकडं एक आहे, तिथं वर दोन आहेत.
एवढ्या लांब आहे. हा उतार कसा आहे बघा, हे चढून वर जायचे आपल्याला.
तुला फोन लागाय नाही अगोदर त्यांचा त्यांना लावी.
पेरूसारखी फळं आहेत, हे बघा जवळून दाखवतो. याला कुंबल म्हणतात, कुंबल. आणि याचा वापर कुऱ्हाडीला दांडा किंवा टिकाव खोऱ्या यांना दांडे बसवण्यासाठी याचा वापर केला जातो असं सांगतायत. आस्थानमधून पुढं आल्यानंतर हा पहिला धनगरवाडा लागतो इथं.
का वहिनी बरं आहेत ना?
प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करत जगणारी ही माणसं.
नेऊया मुलगा.
सह्याद्रीच्या तिसऱ्या रांगेच्या पायथ्याला असणारं हे गाव, ही छोटी वस्ती आस्थानच्याच वस्ती आहेत नाही. ही शेती आहे अशी केली जाते. आणि हे तर रोप लावले आता, हे थोडं अजून थोडं वाढलं हे सगळं हिरवंगार असणार आहे. निसर्ग काय म्हणतात ना, हे रोप टाकल्यानंतर बघायचं पडत्या पावसात स्वर्ग, साक्षात स्वर्ग वाटतो.
झोत वर जाते.
तो आहे का तो? इथं जायचं आपल्याला.
कुठं?
हे दिसतंय ना हा, ह्या ठिकाणी जायचं आपल्याला.
पाणी.
सह्याद्रीतल्या या ठिकाणाला भेट देण्यासाठी पाऊस कमी असतानाच या ठिकाणी जाता येतं, त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहोत. आता जून महिना चालू आहे आणि पाऊस जोरात सुरू होईल हे आम्हाला माहिती नाही, पण या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत, कारण हे ठिकाण खूप सह्याद्रीच्या असं कोपऱ्यात आहे. पहा तुम्ही पण.
हे हाय वावडुंग.
अरे करवंद आहे ते बघ.
वावडुंग करवंद पण आहेत हे बघ. हा, करवंद पण आहे तिथं. मिळाला आम्हाला रानमेवा.
कोजनला आपले झाड आहे की असं.
हा, हे वावडुंगचं झाड, वावडुंगी.
आपल्या बागात आहे हे.
हा, हे पायलीनं विकलं जातं. कशासाठी वापरते ती खायला?
औषध बनवण्यासाठी.
ओके, औषधी आहे, औषधी.
ते आपण बाळाला ते शेक देतो का?
हा हा. मित्रांनो, या पावसाळ्यातला हा आपला पहिला ट्रेक आहे आणि तुमच्यासाठी खास हे नवीन लोकेशन आहे, जे तुम्हाला म्हणजे आता मे महिन्यात पाऊस पडल्यामुळं वातावरण एकदम हिरवंगार झालंय. निसर्गाला हिरवी चादर डोंगरांना चढवल्यासारखं वाटतंय. पण मे महिन्यानंतर आता इकडं 4-5 दिवस पावसानं सुट्टी दिली, त्यामुळं पाणी कमी आहे. पण आपण ज्या ठिकाणी चाललोय ते ठिकाण एकदम भारी आहे. तिथं कायम पाणी असतं, वर्षाच्या 12 महिने पाणी असतं आणि त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी आपण चाललोय. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल आणि आपल्या pratishodh परिवारात तुमचं स्वागत राहील. तर अशी आहे आमची पायपीट. हे बघा, आमचे सहकारी पुढे चाललेत. इकडं उतार आहे असा पूर्ण, खाली पाय घसरला तर खाली पडणार नाही, परंतु अडकल झाडाला, कारण झाडी आहे खाली. परंतु जंगलात आल्यानंतर शक्यतो PPEs वापरा, शूज, स्लीव. आता कसं पावसाळा आहे त्यामुळं मच्छर असतात, त्यामुळे ओडोमास ठेवा, रॅशेसची क्रीम ठेवा जवळ. अशा छोट्या छोट्या गोष्टी सोबत ठेवा, जेणेकरून तुमच्या प्रवासात, तुमच्या ट्रेकिंगमध्ये तुम्हाला अडथळा निर्माण होणार नाही. आणि ज्या ठिकाणी तुम्ही जाला त्या ठिकाणाची पूर्ण माहिती घ्या किंवा गाईडसोबत घ्या, तरच तुम्ही एखाद्या ठिकाणाला भेट द्या. व्हिडिओमध्ये किंवा रील्सवरती ठिकाणं बघून तुम्ही अतिउत्साहीपणा दाखवू नका, कारण जंगलामध्ये निसर्गाच्या पुढं कुणालाही सुट्टी नसते. आणि तुम्ही केलेला जो आगाऊपणा आहे किंवा तुम्ही केलेली जी मस्ती आहे त्याचे परिणाम तुमच्या घरच्यांना भोगावे लागतात. आणि जे हौशी ट्रेकर्स असतात, ज्यांना खरंच त्या ठिकाणाला जायचे, भेट द्यायची, सर्व त्यांनी काळजी घेतात, अशा ट्रेकर्सना तिथं जाण्यासाठी मज्जाव केला जातो, बंदी घातली जाते. त्यामुळं ह्या गोष्टीसुद्धा काळजी घ्या आणि सर्वांना जाता येईल अशा हिशोबानं तुम्ही सुद्धा ट्रेकिंग करा. घरातून बाहेर पडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, नवीन ठिकाणांना भेट दिली पाहिजे, तरच काही ह्या जीवनाला अर्थ आहे. नाहीतर रोजचंच राटगाडगं चालूच आहे, त्या बेचव जगण्यात काही अर्थ नाही. आयुष्यात सगळ्या गोष्टी करता येतात, तसंच स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, फिरलं पाहिजे, नवीन ठिकाणांना भेट दिली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा.
जरा व्हिटॅमिन करून.
ती गोम आहे, गोम.
हे वेगळ्या प्रकारची गोम आहे मित्रांनो. आणि खेकड्याला धरले काय की तिनं, हे बघा, खेकड्याला, मेलेल्या खेकड्याला खाते. हे एकदम वेगळ्याच पद्धतीचे आहे. हे बघा, अशा छोटे छोटे कीटक या इथं भेटत असतात जंगलात. मित्रांनो, याचे दुष्परिणाम किंवा याचा जे समजा चावलं पिवलं तर जंगलात बचावासाठी आपण अगोदरच सावध असलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. कारण अशा गोष्टींसोबत खेळणं किंवा छेडछाड करणं चुकीचं आहे. फक्त तुम्हाला ते दाखवण्यासाठी दगड काढलाय आम्ही, कारण हिच्या अंगावरती बघा वेगवेगळे कलर आहेत, काळा आणि भगवा.
हिला आमच्या गावठी भाषेत खळखळी घेऊन सांगायचं
ते बघा, ती बरोबर तिनं खाल्ली ती आळी. आम्ही दगड काढला आणि तिला भक्ष्य भेटलं तिला तिचे खाण्यासाठी.
खळखळी घेऊन बोलतात.
हे बघा, तिचा नाश्ता झाला. हे बघा, तिनं खाल्लं. चला, असं आता ते दगड टाकलेला आम्ही खाली सरकवला. इकडं जायचं आहे आपल्याला. परंतु आम्ही पाण्याचा आवाज ऐकतोय. पाण्याच्या आवाजावरून तर पाणी भरपूर आहे असं वाटतंय, परंतु ह्या डोंगराच्या कड्या कपारीत आवाज घुमतो, त्यामुळे जवळ गेल्यावर आपल्याला समजेल की पाणी किती आहे आणि कोण किती पाण्यात आहे ते सुद्धा समजेल आपल्याला. पावसाळ्यात यायचं म्हणलं तर या ठिकाणाला पार करून जाणं अवघड असणार आहे. फुल तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, पण ही जंगली हळद म्हणते तिला. असं जावं लागतं वाकून. वेगवेगळ्या वनस्पती, झाडं, फुलं, फळं दिसत आहेत आपल्या पाठीमागं. आणि यातल्या बऱ्याच गोष्टी ह्या आयुर्वेदात खूप महत्त्वाचं काम करतात, परंतु सध्या त्याची जाण नसल्यामुळं इकडं कोण फिरकत नाही. पण इथल्या स्थानिक लोकांना त्यापैकी बऱ्याच गोष्टींची माहिती आहे, त्यामुळे ते सांगतात आणि त्याचा वापरही करतात. आणि आयुर्वेदिक गोष्टी खूप चांगल्या असतात, परंतु त्याचा वापर सध्या खूप कमी प्रमाणात केला जातो, कारण विश्वास नसतो लोकांना काय आपला. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगलात येत असताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा अत्तर किंवा सेंट मारून येऊ नका. त्याचा परिणाम असा होतो की जंगलातले जे प्राणी असतात त्यांची श्वसन इंद्रिय जे असतात ना, नाक, वास घेण्याची जी क्षमता असते ना, ती खूप पॉवरफुल असते. त्यामुळं सुद्धा ते आपल्याकडे अट्रॅक्ट होऊ शकतात. त्यामुळं जंगलात येत असताना, कारण त्यांच्या क्षेत्रामध्ये आपण प्रवेश करत असतो आणि येत असताना सेंट किंवा परफ्यूम मारू नका, आहे असंच या. दुसरी गोष्ट म्हणजे चष्मा वापरा. आता मी माझा होता पण राहिला तिथं, आम्ही जिथं स्टॉप केला होता तिथं राहिला आहे. चष्मा पाठीमागं लावा, पाठीमागं लावल्याने काय होतं की जे प्राणी असतात ना त्यांना एवढं नक्की माहिती असतं की ह्या माणसाची मान कुठं आहे आणि ती बरोबर ते आपल्याकडे बघतोय का याकडे ते लक्ष देत असतात आणि त्या हिशोबाने ते आपल्यावरती अटॅक करत असतात. जर आपल्या पाठीमागं चष्मा लावलेला असेल ना तर त्याला असं वाटतं की हा समोरचा प्राणी, समोरची जी सावज आहे ते आपल्याकडे बघतोय आणि त्यानुसार तो पवित्रा घेत असतात. त्यामुळं चष्मा पाठीमागं डोक्याला लावणं गरजेचं आहे जर आपलं पुढं चालायचं असेल तर. मग तसंही चष्मा घालून ट्रेकिंग करू नका, कारण चष्म्यामधून व्यवस्थित पाहता येत नाही. असं या अवघड परिस्थितीतून आपल्याला जायचं आहे, कारण हा खूप कमी रहदारीचा रस्ता आहे. मला वाटतं आता इकडं येणाऱ्यापैकी आम्ही पहिलेच आहोत पावसाळ्यातले. आणि तसंही हा जो वॉटरफॉल आहे तो खूप आणि खूप कमी लोकांना माहिती आहे, त्यासाठीच आपण हे ठिकाण एक्सप्लोअर करतोय. तर नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं हे ठिकाण किंवा हा ट्रेकिंगचा आमचा अनुभव. अशा पद्धतीनं आहे जायचा रस्ता. आता इथून खाली उतरायचं आहे आम्हाला. पुढं आमचे कुंदन जाधव आहेत, ते माहिती देत आहेत. सुमित तांबे आहे. इथून आता उतरायचं आम्हाला खाली. राखणदार, हा राखणदार आहे मित्रांनो. आणि जंगलात आल्यानंतर हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की इथं आल्यानंतर
त्या डोहातनं भांडी यायची वरती लग्नासाठी तुमचा कार्यक्रम असेल तेव्हा भांडी यायची.
राखणदार जो आहे ना त्याची इथं आल्यानंतर पूजा केली जाते, त्याला नारळ वगैरे देऊन.
भांडी कार्यक्रम झाला भांडी तिथं नेऊन ठेवायची, ती आतमध्ये जायची.
मित्रांनो एक गोष्ट सांगतो तुम्हाला की महाराष्ट्रात किंवा ओडिसामध्ये सुद्धा एक देवकुंड आहे. महाराष्ट्रात जेवढे देवकुंड आहेत त्या सर्व देवकुंडची कहाणी सेमच आहे. तिथं गेल्यानंतर असं सांगतात की पूर्वी भांडी कमी असायची घरात, आणि जर समजा आपल्या घरी काय लग्न कार्य किंवा एखादा सण समारंभ असेल तर त्यावेळेस भांडी पुरायची नाही. त्यावेळेस ती लोकं इथं यायची, इथं नारळ वगैरे द्यायची आणि मनोभावे इथं विनंती केली जायची की आमच्या घरी असा असा कार्यक्रम आहे आणि मला भांड्यांची गरज आहे. त्यानंतर त्या डोहातून इथं भांडी उपलब्ध व्हायची असं सांगितलं जातं. आता यात किती तथ्य किती किती सत्य आहे हे काय आपल्याला माहिती नाही, पण अशी ही कथा आहे इथली. इथून आहे खाली जाण्याचा रस्ता, पाण्याचा आवाज येतोय. हे आहे देवकुंड. हे पहा पाणी, नारळ खाल्ला आम्ही आता. असं मोडत मोडत आतमध्ये जायला.
बघा मित्रांनो पाणी. हा मित्रांनो, फायनली ज्या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी आलो ते ठिकाण आहे हे देवकुंड धबधबा वॉटरफॉल. मित्रांनो, आता सध्या पाऊस कमी आहे त्यामुळं बापरे, या कुंडामध्ये पूर्वी इथल्या स्थानिक लोकांनी म्हणजे जवळजवळ 20-20 फुटाचे 4 बांबू एकाला एक बांधून आतमध्ये टाकले होते आणि तरी सुद्धा ते पोचले नाहीत आणि बांबू पण रिटर्न आले नाहीत असं सांगताय तिथं. ते हे ठिकाण आहे देवकुंड. तिथं बाजूला जी थोडस हे दिसते ना, ती तळी म्हणतात त्याला. त्या तळीत मासे वगैरे पकडतात आणि ह्याच्यामध्ये 7 थराचे मासे आहेत सांगतात, सात थराचे मासे. आणि चढणीचे मासे आहेत ना ते शक्यतो वरती येण्याचा इथनं प्रयत्न करतात. फरशीपेक्षा गुळगुळीत झाले, कसं कसं एकदम बरोबर कोरल्यासारखं आहे बघा. मित्रांनो, ज्या ठिकाणासाठी आपण एवढी पायपीट केली ते हे ठिकाण आहे, देवकुंड म्हणतात त्याला. जर कोणाला याबद्दल सविस्तर माहिती असेल, सवतसडा किंवा देवकुंड ही अशी नावं का पडली तर नक्की खाली कमेंटमध्ये सांगा, माहिती असावी म्हणून. मित्रांनो, याच्या वर जाऊन बघूया आपण कसं दिसतंय. याच्या वर पण खूप भारी असणार आहे. चला मित्रांनो, हे आहे आळूचं झाड आणि आळू लागलेत बघा, पण कच्चे आहेत हे.
ओसरी ओसरी बघा बनवतात सुकी बाजारात येते. आळूची ओसरी नाही खाल्ली?
हे पहा, आता इथं एक भेटलं होतं आपल्याला, टाकून दिला मी.
हा मग कडातनं घेऊन येतो तुम्हाला उद्या परवा भेटेल तुम्हाला नाईटला, तुम्हाला देतो खायला.
जवळून बघा, हे आळू आहे.
या झाडाचे ते बनवतात पिक्क असा ब्लॅक.
आपण वरून जो रस्ता आहे ना देवकुंडला त्याची पायपीट करतोय. हा कुठं आहे आंब्याचं झाड आहे इथे मोठं. हा, आत्ता आपण देवकुंड वॉटरफॉलच्या वरती आहोत. पाणी बघा कसं पडतंय. पाऊस कमी झाल्यामुळं असं आहे. तर वरून बघूया आपण कसं दिसतंय. त्याची खोली आजपर्यंत कोण मोजू शकलं नाही असं म्हणतात. तंत्रज्ञानाचे युग आहे, मोजायची म्हणलं तरी काय मला वाटत नाही एवढे अवघड असेल. पण इकडे शक्यतो लोकवर्दळ कमी आहे आणि कोण कशाला हे धाडस करेल असं आहे हे. पण काही गोष्टी सांगितल्या जातात त्यावरती विश्वास ठेवला पाहिजे.
पण थोडंसं आपण पण विचार केला पाहिजे. हे पहा, एवढं पाणी आहे, पावसाळ्यात खतरनाक असणार आहे. हे पूर्ण भरून वाहत आहे. दगडाची झीज झाली ना, त्याच्यावरून लक्षात येईल तुमच्या, हे पूर्ण भरून वाहत आहे पावसाळ्यात. बघा जवळून, हा खालून बघितलेला वॉटरफॉल तो हा आहे देवकुंड. हे बघा, खाली तिथं पडतंय पाणी, तिथं खाली होतो आपण, तिथं जाऊया जवळ. बघा हे असं दिसतंय. विचार करा, तिथं फुल पाणी असताना हे चित्र कसं असेल, इथं उभा राहू शकल माणूस, किती खतरनाक असणार आहे. चला जवळून दाखवतो अजून तुम्हाला. चला, मासे अंडे सोडून गेलेले आहेत तिथे, यामध्ये दिसत आहेत छोटे छोटे पिलं. पूर्ण दगडाची अशी झीज झालेली आहे, घसरगुंडी. हे पहा, हे पहा,
पाणी झाला बघा पडलं.
हा हो, तिथून ते दगड पडलेत खाली, ते त्याला तली म्हणतात, तवी तवी म्हणतात. त्या तिथं होतो आपण आणि तिथून धबधबा आपण पाहिलेलाच आहे. आता इथून पहा, हा हा, हे पहा, हे जे कुंड आहे ना, त्याची खोली जवळच्या लोकांना म्हणजे कोणच आजपर्यंत ट्राय केला नाही. हा कुंड किती खोल आहे ते बघायला. हे असं आहे, हात थरथर कापतायत. हे असं आहे बघा.
हा मित्रांनो, हे पाणी बघा, सह्याद्रीच्या कड्या कपारीतून खळखळ खळखळ वाहणार हे पाणी. आणि हे पाणी जिथून येतंय ती साताऱ्याची बाउंड्री आहे. म्हणजे सह्याद्रीतून जे अलीकडं पाणी येतंय तिथून पुढं साताऱ्याची बाउंड्री आहे आणि अलीकडे इकडं रत्नागिरी जिल्हा लागतो. तर मित्रांनो, आज जे आपण ठिकाण पाहण्यासाठी सह्याद्रीच्या या कोपऱ्यात आलो होतो, कड्या कपारीत रान तुडवत, तर हे फायनली आपण ठिकाण पाहिलं आहे. याबद्दल मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसं वाटलं, हे ठिकाण कसं वाटलं नक्की सांगा. आणि आपल्याला नवीन नवीन व्हिडिओसाठी सजेशन मात्र नक्की द्या की अजून काय सुधारणा करायला पाहिजे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण करतोय परतीचा प्रवास. आपण आता या इकडे जातोय आलेल्या वाटाने परत.
काय चलो.
आणि इथं धबधब्याच्या वरती आल्यानंतर ठिकाण खूप मस्त आहे, आरामात बसू शकता. टेंट लावून सुद्धा थांबण्यासारखं ठिकाण आहे. परंतु इथं पावसाळ्यात थांबणं म्हणजे जीवावरचं काम आहे. इतकं फुल पाणी असतं. हे दगडांची झीज झाली त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल हे ठिकाण खतरनाक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला आपण आता परतीच्या प्रवासाला लागूया.
पाणी एक पाऊल.
बघा, आम्ही जाताना ही गोम बघितली होती, तिने अख्खा खेकडा खाऊन पार केला. बघा, तिला दगड उचलल्यानंतर खाली एक आळी सापडली होती. या गोमीनं पूर्ण खेकडा खाऊन टाकला. जीव जीवस्य जीवनम म्हणतात ते हे आहे. आणि आपण धडाधड वनवे लावून देतो आणि हे निसर्गचक्र ब्रेक करतो. मित्रांनो, वनवर रोखलं पाहिजे. खूप मोठ्या संकटात आहोत आपण. हे जर नाही थांबलं ना तर सजीवसृष्टी ते 12 वाजलेले आहेत, लक्षात ठेवा. ढग जमा होत आहेत, पावसाचं वातावरण आहे. त्या कोपऱ्यात आपण गेलो होतो जिथं एकदम दोन्ही डोंगराचे ढग जमलेत ना, त्या माझ्या हे बोट आहे ना, या ठिकाणी गेलो होतो आपण. आणि हा सह्याद्रीचा पट्टा बघा, ढग खाली उतरत आहेत. कसे ढग चाललेत बघा. आता थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होईल आणि आता आम्ही आमचं ठिकाण जवळ करतो.
लक्ष्या, पाणी दे.
हे रखवालदार, हे बघा, प्रेमाचं आलिंगन.
गुंजनची ओळख लागते.
हा, आणि मी डालात नेलेला तो मी.
डाला नेलेला.
तो मी.
कुणी डाला नेला होता.
आले नेलेला बघा, पर्वतला गेलो होतो तेव्हा नेला हो ना.
हा, म्हणजे सिटेलचा मोठा.
हा, बरोबर बोलत.
इथं धनगरवाड्यात वरती आल्यानंतर शुद्ध तूप मिळतं त्यांच्याकडं आणि ते आपण घेतलंय आता.
1000 रुपये.
1000 रुपये सांगतात ते, पण थोडं कमी जास्त करून देतात. परंतु शुद्धतेबद्दल तुम्ही संशय घेऊ शकत नाही, कारण ही माणसं फसवणारी नाहीत. त्यामुळं आपण इथून तूप घेतलंय.
आखाडे.
हे आखाडे गँग आहे सगळे.